मुंबईत गाजलेल्या भाजपच्या विजय संकल्प मेळाव्याबद्दल आणि त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या भाषणाबद्दल सविस्तर आजच्या व्हिडिओतून चर्चा करणार आहोत. या मेळाव्यात देवेंद्र फडणवीस यांनी केवळ कार्यकर्त्यांना जोश दिला नाही, तर आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत महायुतीचा विजय होणारच असा ठाम विश्वास देखील दिला आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यावर देखील त्यांनी टीका केली आहे. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका म्हणजे आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका. इथे सत्तांतर सत्तेवर कोण हे केवळ मुंबईसाठीच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणासाठी निर्णायक ठरतं. आगामी निवडणुकीत महायुती म्हणजेच भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गट युती उतरते आणि दुसरीकडे ठाकरे गट, काँग्रेस, मनसे अशा विरोधकांचा आघाडी तयार होते. या पार्श्वभूमीवर भाजपने मुंबईत विजयी संकल्प मेळावा भरवला. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय नेते आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. उद्देश होता कार्यकर्त्यांना जोश देणे आणि महानगरपालिका जिंकण्याचा रोडमॅप सादर करणे. या मेळाव्यात फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या ठाकरे ब्रँडवर जोरदार हल्ला केला आहे. ते म्हणाले, बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीस ठाकरे गट आणि मनसे एकत्र आले होते. त्यांनी ती युती ठाकरे ब्रँड म्हणून मांडली होती, पण निकाल काय लागला? त्यांचा एकही उमेदवार जिंकला नाही आणि आमचे नेते शशांक राव, प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांनी त्या ब्रँडचा बाजार उठवला, बाजा वाजवला. फडणवीस यांचा इशारा स्पष्ट होता, नावापुरता ब्रँड म्हणजे ताकद नाही. लोकांमध्ये काम करणे, संघटन उभारणे हेच खरे ब्रँड तयार करतात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हा खरा ब्रँड होता. तो लोकांच्या हृदयात होता. पण फक्त नाव लावल्याने कोणी ब्रँड होत नाही. आज काही जण स्वतःचा ब्रँड बनवतात, पण लोक स्वीकारत नाहीत. इथं फडणवीसांनी सरळ सरळ उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना लक्ष्य केलं. ब्रँडचा वारसा चालत नाही, कामातून ब्रँड उभा करावा लागतो, हा संदेश त्यांनी दिला. भाजपचा पक्ष कार्यकर्त्यांना पक्ष आहे असा सांगताना फडणवीस म्हणाले, आमच्याकडे असा पक्ष आहे की जिथे चहा विकणारा नेता जागतिक ब्रँड होतो, तो म्हणजे नरेंद्र दामोदर मोदी. आज जगभरात सगळ्यात मोठा ब्रँड कोण आहे तर कुणीही नाव घेईल, पंतप्रधान मोदी. यातून त्यांना भाजप कार्यकर्त्यांना अभिमान दिला आणि ठाकरेंच्या तुलनेत मोदींचं नेतृत्व अधोरेखित केलं. यात भाषणात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फडणवीसांचा ठाम दावा. ते म्हणाले, आज माझे शब्द लिहून घ्या, व्हिडिओ रेकॉर्ड करा, तो जपून ठेवा आणि नंतर दाखवा. काही झालं तरी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महा महायुतीचा झेंडा फडकवणार आहे. काही झालं तरी पालिकेत महायुतीचं सरकार येणार. हा विश्वास केवळ कार्यकर्त्यांसाठी उत्साहीवर्धक नाही, तर विरोधकांसाठीही एक राजकीय मेसेज आहे. महायुती लढाई जिंकण्यासाठी पूर्णपणे तयारीत आहे.
त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे ब्रँडला चॅलेंज दिल्यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये आता ठाकरे ब्रँड काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर या संपूर्ण घडामोडीबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.